नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचे नाव आहे मोठ्या भावाच्या लग्नानंतर पहिल्या रात्री तो चक्क वहिनीजवळ येऊन झोपला आणि मग त्यानंतर. शशांक आणि सार्थक हे दोघे सख्खे भाऊ. शशांक मोठा आणि सार्थक छोटा. दोघा भावांना सगळे एक दुजे के लिए म्हणायचे. एकमेकांना सोडून ते कधी राहत नव्हते. दोघांमध्ये वयाचं अंतर असलं तरी दोघे सारखेच दिसायचे आणि लोकांना वाटायचं की हे जुळे भाऊ आहेत की काय. सार्थक आज खूप खुश होता, कारण शशांकचं लग्न होतं. शशांकच्या ऑफिसमध्ये काम करणारी कीर्ती आणि तो एकमेकांच्या प्रेमात पडला आणि त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. कीर्तीच्या घरून या दोघांच्या लग्नाला विरोध होता, त्यामुळे त्यांनी कोर्ट मॅरेज करायचं ठरवलं. दोघांनी लग्न केलं आणि ते घरी आले. कीर्ती बेडरूममध्ये बसलेली होती. आता आपला नवरा शशांक खोलीमध्ये येईल आणि आज आपली मधुचंद्राची रात्र आहे हा विचार करून ती खूप लाजत होती. तिच्या हृदयात धगधगही होत होतं. तेवढ्यात दरवाजावर नॉक नॉक होतं. कीर्ती म्हणते, शशांक ये ना लवकर, कशाला नॉक करतोयस? तिने असं म्हणताच दरवाजा उघडतो आणि चक्क शशांक नाही तर त्याचा छोटा भाऊ सार्थक खोलीमध्ये येतो आणि तो बेडवर कीर्तीच्या बाजूला येऊन झोपतो. हे पाहून कीर्ती खूप घाबरते आणि बेडवरून उठून उभी राहते. सार्थक म्हणतो, काय झालं तुला? झोप ना माझ्याजवळ, आजपासून मी रोज तुझ्याजवळ झोपणार आहे. हे ऐकून कीर्तीला खूप राग येतो आणि ती म्हणते, तुला वेडबीड लागलाय की काय? मी तुझ्या मोठ्या भावाची बायको आहे आणि तू मला तुझ्याजवळ झोप असं म्हणतोयस का? लाज नाही वाटत का तुला? थांब, मी शशांकलाच सांगते. कीर्तीचा हा रुद्रावतार पाहून सार्थक चांगलाच घाबरतो आणि म्हणतो, तू माझ्यावर कशाला ओरडतेस? माझी काही चूक नाही यात. शशांक दादानेच मला सांगितलंय. हे ऐकून तर कीर्तीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ती विचारते, हे काय बोलतोयस तू? शशांक तुला असं का सांगेल? सार्थक म्हणतो, तुला विश्वास पटत नसेल तर त्यालाच विचार. असं म्हणून सार्थक हा जोरजोरात शशांक दादा शशांक दादा अशी हाक मारू लागतो. तेवढ्यात शशांकसुद्धा खोलीमध्ये येतो आणि विचारतो, काय झालं सार्थक, का ओरडतोयस तू?
कीर्ती शशांकचा हात पकडते आणि म्हणते, आधी तू मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. हा आपल्या खोलीमध्ये काय करतोय? तो माझ्याजवळ बेडवर येऊन झोपला आणि मला म्हणतोय की तू माझ्याजवळ झोप, आणि शशांक दादानेच मला सांगितलंय, तू त्याला असं का सांगितलं? शशांक म्हणतो, शांत हो कीर्ती, मी सांगतो तुला सगळं, अशी चिडू नकोस. कीर्ती म्हणते, कशी चिडू नको? तुला काही समजतंय का? तो तुझा छोटा भाऊ आहे ना, माझा धीर आहे. तो आपल्या बेडरूममध्ये माझ्या बेडवर झोपलाय आणि म्हणतोय की मोठ्या भावाने त्याला असं करायला सांगितलंय, तर मला काहीच कळत नाहीये. शशांक कीर्तीला म्हणतो, जर तू मला दहा मिनिटं दिली तर तुला सगळं समजेल, तुझा रागही शांत होईल, फक्त गप्प बस आणि मी जे काही म्हणतोय हे ऐकून घे. कीर्ती एक दीर्घ श्वास घेते आणि ऐकू लागते. तेवढ्यात सार्थक शशांकला म्हणतो, दादा चल ना, मला खूप झोप येते, आपण तिघे मस्तपैकी झोपू. हे ऐकून कीर्ती शशांककडे रागारागाने पाहू लागते. शशांक सार्थक जवळ येतो, त्याला आपल्या मोबाईलवर एक गेम लावून देतो आणि म्हणतो, तू दहा मिनिटे गेम खेळ, तोपर्यंत आम्ही एक महत्त्वाचं काम करून येतो. सार्थक म्हणतो, ठीक आहे दादा, आणि तो गेम खेळू लागतो. शशांक कीर्तीचा हात पकडून तिला हॉलमध्ये घेऊन येतो, तिला सोफ्यावर बसवतो आणि म्हणतो, आता शांतपणे ऐकून घे, म्हणजे तुला सगळं समजेल. कीर्ती ऐकू लागते. कीर्ती, तुला तर माहीतच आहे, आम्ही दोघे अनाथ आहोत. आमचं या जगात एकमेकांना सोडून कुणीही नाही. आमचं कुटुंब दृष्ट लागण्यासारखंच होतं. आई बाबा, आजी आणि आम्ही दोघे भाऊ, सगळं काही सुखात चालत होतं. परंतु पाच वर्षापूर्वी एका मोठ्या कार ॲक्सिडेंटमध्ये आई बाबा आणि आजी देवाघरी गेले. सार्थकसुद्धा या अपघातात जबर जखमी झाला होता. सुदैवाने त्या दिवशी माझी परीक्षा असल्यामुळे मी त्या गाडीत नव्हतो आणि वाचलो, परंतु सार्थकच्या डोक्याला जबर मार लागला होता. अनेक दिवस तो कोमात होता. त्याच्या अनेक सर्जरीही झाल्यात, पण मेंदूला मार लागल्यामुळे तो जरी खरोखरच्या आयुष्यात पंचवीस वर्षाचा असला तरी एखाद्या पाच वर्षाच्या मुलाप्रमाणे झाला आहे आणि तो तसाच वागतो. मागील पाच वर्षापासून मी त्याचा आईबाबासारखा सांभाळ करतोय, त्याचे सगळे हट्ट पुरवतोय, परंतु तरीही तो टी व्हीवर किंवा मोबाईलवर अनेक व्हिडिओ पाहतो.
जेथे आईची माया त्याला दिसते आणि तो नेहमी मला प्रश्न विचारतो, दादा मला आई का नाही आहे, मला आई कधी येईल? त्यामुळे जेव्हा आपलं लग्न ठरलं तेव्हा मी त्याला सांगितलं की मी आता लग्न करणार आहे आणि माझी जी बायको असेल ती तुझी आई असेल, ती तुला आईसारखाच जीव लावेल, आईसारखंच तुझ्यावर प्रेम करेल. तेव्हा त्याने मला विचारलं होतं की लहान मुलं तर आईबाबांमध्ये झोपतात ना, आईच्या कुशीत झोपतात ना, तसंच मी आता माझ्या आईच्या कुशीत झोपणार, तिच्या जवळ झोपणार, तुमच्या दोघांमध्ये झोपणार. म्हणूनच तो आज आपल्या बेडरूममध्ये आला आणि तुझ्याजवळ झोपायचा म्हणत होता. तो खूप निरागस आहे, अगदी एखाद्या लहान मुलासारखा. त्याच्या मनात कोणतंही पाप नाहीये, तू त्याला चुकीचं समजू नकोस. हे सत्य ऐकून कीर्तीला खूप वाईट वाटतं की ती सार्थकवर ओरडली, त्याला चुकीचं समजली. कीर्ती म्हणते, मला माफ कर शशांक, मला सगळं मान्य आहे आणि मी खरंच एका आईसारखी त्याची काळजी घेईल. तू जसे त्याचे सगळे हट्ट पुरवतोस तसे त्याचे सगळे हट्ट पुरवील, कोणत्याही गोष्टीला नाही म्हणणार नाही. परंतु तो एक पंचवीस वर्षाचा मुलगा आहे, हे जरी तो विसरला असला तरी आपल्यालाच तर माहीत आहे ना मी त्याच्याजवळ कशी झोपू शकते. आणि आपलंही नवीन लग्न झालंय, मग तो आपल्या दोघांमध्ये असेल किंवा आपल्या बेडरूममध्ये असेल तर मग कसं होणार? कीर्तीचा हा प्रश्न ऐकून आणि तिच्या केविलवाणा चेहरा पाहून शशांक खळखळून हसू लागतो. कीर्ती त्याच्यावर खूप चिडते आणि म्हणते, तुला हसू येत आहे का? ठीक आहे, आता काहीही झालं तरी सार्थक आपल्या खोलीमध्येच झोपणार, मग पाहू तुझा चेहरा कसा होतो ते आणि तू काय बोलतोयस ते. शशांक कीर्तीसमोर कान पकडतो आणि म्हणतो, सॉरी, परंतु तू खूपच कॉमेडी दिसत होती म्हणून हसलो मी. मला मान्य आहे की तो आपल्या खोलीमध्ये नाही झोपू शकत, पण आता तूच त्याला समजावून सांग, तो तुझं ऐकेल. पण फक्त एक गोष्ट आहे, आता तुला त्याच्याशी मैत्री करावी लागेल, त्याला तो विश्वास द्यावा लागेल की खरंच तू एका आईसारखी त्याची काळजी घेशील. कीर्ती आणि शशांक हे दोघे पुन्हा आपल्या खोलीमध्ये येतात तेव्हा सार्थक विचारतो, झालं का तुमचं महत्त्वाचं बोलून? चला आता आपण मस्तपैकी झोपू. शशांक आणि कीर्ती दोघे एकमेकांकडे पाहतात आणि स्माईल करतात. कीर्ती सार्थकजवळ येऊन बसते आणि म्हणते, हो झोपूया ना, परंतु त्याआधी मला तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. सार्थक विचारतो, कोणती? कीर्ती म्हणते, आजपासून तू मला कीर्ती आई असं म्हणायचं. जशी एक आई आपल्या बाळाची काळजी घेते तशीच मी तुझी काळजी घेईन. तुला काही हवं नको असेल ते सगळं तू मला सांगत जा, मी नक्कीच तुझ्यासाठी सगळं करण्याचा प्रयत्न करेन.
सार्थक आनंदाने हो म्हणतो. कीर्ती म्हणते, आता तुला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तुला असं छोटंसं बनून राहायचं आहे की स्ट्रॉंग बॉय व्हायचंय, मोठा मुलगा व्हायचंय? सार्थक म्हणतो, नाही, मला खूप चिडवतात, मला असं छोटं नाही राहायचं, मला स्ट्रॉंग बॉय व्हायचंय, मोठा मुलगा बनायचंय. कीर्ती त्याला म्हणते, मग त्यासाठी तुला एक गोष्ट करावी लागेल. जर तू असं आमच्याबरोबर आमच्या खोलीत झोपत राहिला तर सगळे तुला चिडवतील आणि म्हणतील, अरे रे रे, हा तर लहान मुलगा आहे, आईबाबांबरोबर झोपतो, त्यामुळे तू आमच्याबरोबर नको झोपू, तू शेजारच्या बेडरूममध्ये जा आणि झोप, तू मोठ्या माणसासारखा होशील. तुझा दादाही मोठा झालाय ना, तो कसा आधी एकटा झोपायचा तसं तू झोप, म्हणजे तुला सगळे स्ट्रॉंग समजतील आणि तुला काही हवं असेल तर आम्ही बाजूच्या खोलीत आहोतच, तू आम्हाला सांगत जा. सार्थकला ही गोष्ट पटते आणि तो म्हणतो, हो खरं आहे कीर्ती आई, मला असं वेगळंच झोपावं लागेल, तुमच्यामध्ये झोपलो तर सगळे मला चिडवतील, हा तर ममाच बॉय आहे, मी झोपेल बाजूच्या खोलीत. कीर्ती म्हणते, खरंच माझं बाळ खूप हुशार आहे. शशांकच्या डोळ्यात पाणी येतं. कीर्ती हे पाहते. सार्थक शशांकला म्हणतो, आता मी जातो माझ्या बेडरूममध्ये झोपायला, मी स्ट्रॉंग बॉय आहे ना, गुड नाईट. असं म्हणून तो आपल्या खोलीमध्ये निघून जातो. कीर्ती शशांकचा हात हातात घेते आणि विचारते, तुझ्या डोळ्यात पाणी का आलं होतं? शशांक म्हणतो, कारण आज माझ्या लहानशा भावाला खरंच एक आई मिळाली आहे. कीर्ती म्हणते, इतका गोंडस समजदार बाळ असेल तर मग कोणाला आई व्हायला नाही आवडणार. शशांक कीर्तीला घट्ट मिठी मारतो. कीर्तीला आनंद होतो की ती पहिल्याच दिवशी आपल्या कुटुंबातील सर्वांची मनं जिंकण्यात यशस्वी झाली आहे आणि आता सर्वांना असंच प्रेम द्यायचं ती ठरवते. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची कथा? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.